खासदार डॉक्टर Amol Kolhe यांनी आढळरावांनी स्वतःच्या कंपनीच्या फायद्यासाठी विचारलेल्या प्रश्नांचे पुरावे देऊन आढळराव पाटील यांना चांगलेच घेरले आहे. मात्र संबंधित पुरावे समोर आल्याने भांबावलेल्या आढळराव पाटील यांनी शिरूर तालुक्यासह पुणे जिल्ह्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले रामलिंगाची शपथ घेऊन आपण आपल्या व्यवसायाच्या फायद्यासाठी संसदेत प्रश्न विचारले नसल्याचे म्हटले आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या प्रचारादरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा पार पडली. यावेळी ते बोलत होते.
माननीय शिवाजीदादांचा मी विधान ऐकलं, परंतु खरोखर पब्लिक डोमेनमध्ये जी माहिती आहे, आपण आपल्या कंपनीची वेबसाईट पुन्हा एकदा तपासून पहा. या वेबसाईटवर जी जे प्रोडक्ट आपण सप्लाय करता, आपल्या वेबसाईटवर जाऊन लेफ्ट साईडचा टॅब टॅग जर आपण टॅप केला तर त्याच्यामध्ये डिफेन्स येतं, डिफेन्सच्या खाली टर्नकी प्रोजेक्ट्स येतात. या टर्नकी प्रोजेक्ट्समध्ये आपणच आपल्या कंपनीची बढाई सांगत असताना जे टर्नकी प्रोजेक्ट सांगितलेत आणि आपण संसदेत विचारलेले जे प्रश्न आहेत याचा थेट संबंध जुळतो आणि हे मी पुराव्यानिशी आपल्याला दाखवले. आता आपल्याला शब्द फिरवायचा आहे, त्यामुळे आपण मला आव्हान दिलं होतं पुरावे दाखवा, आपण माघार घ्याल, परंतु आपण नेहमीप्रमाणे शब्द फिरवलाय आणि आपण जी आज रामलिंगाची खोटी शपथ घेतली आहे त्याचा मी निषेध करतो. परंतु आणखी कोणा कोणाची खोटी शपथ घ्यायची हे कृपया आपण आठवून ठेवा, कारण मी सुरुवातीलाही सांगितलं होतं हा फक्त ट्रेलर आहे, अजून अनेक गोष्टींच्या खुलासे अजून बाकी आहेत आणि हे खुलासे आपल्याला द्यावे लागतील, कारण शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनते तीन टर्म आपल्याला निवडून दिल्यानंतर त्या निवडून देण्याच्या त्या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या मायबाप जनतेच्या मतांचा फायदा घेऊन आपण ज्या पदावर बसला त्या पदाचा आपण कशा कशासाठी वापर केलाय हे येत्या दिवसात तुम्हाला सगळं पुराव्यानिशी दाखवतो. उत्तर द्यायला मात्र तयार राहा. त्यावेळी सुद्धा.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Shirur.